नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 17 तारखेला झी मराठी वाहिनीवर तुला जपणार आहे ही नवीन मालिका सुरू होती आहे आणि त्या नवीन मालिकेत अतिशय चांगली भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री पौर्णिमा तळवलकर या साकारतात. तसं त्या गेली अनेक वर्ष अतिशय उत्तम काम करतात. म्हणजे जी भूमिका तुमच्या वाट्याला येतं त्याचं तुम्ही सोनं करता आत्तापर्यंत. त्यामुळे मला नक्की खात्री आहे की ह्या मालिकेतही काहीतरी छान असणार आहे तुमच्यासाठी. काय आहे सांगा.
छानच असणार आहे, सोन्याहून पिवळं असणार आहे <laughs> आणि ते अजून पिवळं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझ्यासाठी खरंच हे चॅलेंज आहे, कारण यापूर्वी असं कधी मी काम केलं नव्हतं, म्हणजे हॉरर शो असा कधी केला नव्हता आणि त्यामुळे हे करताना मला मजा येते. वेगळ्या वेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या शिकायला मिळतात, त्याच्यामुळे एक इंटरेस्ट वाढला आहे ह्याच्यातला आणि असं वाटतं रोज शूटिंग करावं आपण. <laughs>
पण मला एक सांगा, हा हॉरर शो आहे, वैयक्तिक आयुष्यात तुम्ही कधी घाबरलाय तो जास्त? भीती कधी वाटते किंवा कशाची भीती वाटते?
मला भयंकर भीती वाटते उंचीची, पाण्याची आणि अंधाराची. या तीन गोष्टींची मला भीती वाटते भयंकर. म्हणजे अंधारात मी सहसा अनोळखी ठिकाणी कसं बसं आम्ही दौऱ्यावर वगैरे नाटकाच्या गेल्यानंतर मी मॅनेज करायला लागले हल्ली हल्ली एकटं हॉटेलमध्ये, पण अदरवाईज बाथरूममध्ये वगैरे पण कुठे जायचं असेल अनोळखी ठिकाणी तर मी कोणाला तरी बरोबर नेते. मग इतकं भीती वाटते मला त्या सगळ्या गोष्टींची.
ओके, मग ती भीती ओव्हरकम कशी केली?
आता ना हॉटेलमध्ये गेल्यानंतर मला एकटीच असल्यामुळे मला दुसरा काही ऑप्शनच नव्हता, त्याच्यामुळे मी लवकर झोपण्याचा प्रयत्न करते किंवा मग TV चालू ठेवते असं काही.
लाईटही सुरू ठेव.
एक छोटासा लाईट, डिम लाईट चालू असतो. घरी असताना पूर्ण अंधार असतो, पण मग तिकडे अनोळखी ठिकाणी मी छोटा लाईट चालू ठेवते आणि झोपते.
बरं. आणि ह्याचं टायटल जे आहे ते तुला जपणार आहे. वैयक्तिक आयुष्यात तू सर्वात जास्त कुणाला जपत आली आहेस आणि तुला कोण जास्त जपतं ह्याच्याबद्दल?
माझ्या कुटुंबाला मी जपत आले आणि मला माझा नवरा जपतो, <laughs> खूप जपतो अगदी. म्हणजे I am blessed with my husband.
एखादा म्हणजे जपण्याच्या ह्याच्यावरून सांगशील एक प्रसंग?
एक तर मी कुठल्याच गोष्टीत म्हणजे मला जराही आजारपण आलं तरी त्याला त्यात तो बेचैन होतो अगदी. आणि माझं दोनदा दोनदा तीनदा हॉस्पिटलायझेशन पण झालं आहे, त्यामुळे थ्रूआउट माझ्याबरोबर तोच असतो, तो सोडतच नाही मग मला. <laughs> त्यामुळे तो एक अनुभव खूप छान आहे. आणि मी आजारी पडलेले त्याला नाही आवडत, त्यामुळे तो त्याच्या ह्याच्यात असतो की ही आजारी नाही पडली पाहिजे, त्याची काळजी घ्यायला पाहिजे.
ओके, तर ही नवीन मालिका तर आता सुरू होते, बाकी सध्या तुझं आणखी कोणकोणतं काम?
मी आत्ता चॅनलचं नाव नाही घेऊ शकत, दुसरी एक हिंदी मराठी करते सिरियल आणि मी नाटक करते स्थळ आलं धावून नावाचं. मी, गिरीश ओक आणि संजय मोने. हां, तर ते नाटक मी करते आणि त्याच्यासाठी मला झी नाट्यगौरव पुरस्कारासाठी नॉमिनेट ॲक्ट्रेसचं.
सध्या चांगलं चाललंय ना.
सो मी एक्सायटेड आहे. 20 तारखेला आहे आता.
हे कसं काय जमवतीय नाटक, दोन दोन मालिका?
नाही, ते आहे तिकडे, मी सोडलंय देवावर.
<laughs> त्याचं लक्ष आहे, तो करतो का?
पण हो, अगदी मॅनेज होतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही, व्यवस्थित करते.
पण काय धावपळ, तारांबळ, काय काय?
मला आवडतं, जरी झालं तरी मला आवडतं, मला काहीच प्रॉब्लेम नाही होत.
ओके, बर. आणि सवय झाली आता?
मी हा सवय झाली आहे, काहीच वाटत नाही त्याचं आता.
हा, म्हणजे it's a routine आता.
<laughs> अगदी अगदी अगदीच. म्हणजे जितकं मी कामात असेल तितकं मला उलट जास्त आवडतं.
बर, का तू एन्जॉय करतेस हे सगळं?
खूप आहे. मी घरी बसणंही एन्जॉय करते, मी कुठेही एन्जॉय करते. म्हणजे मी कुठेच बेसिकली कंटाळत नाही.
बर,
मी स्वतःला एंटरटेन करत असते.
वा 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 वा, खूप छान. खरं तर मला आज बरंच बोलायचं होतं, पण आज वेळ आपल्याला कमी पडलाय.
वेळ कमी आहे.
तर आपण आता तू असणारच आहेस या सेटवर, पुन्हा आपण भेटू आणि नक्की बोलू.
हो हो, अगदी. येस,
तुला खूप शुभेच्छा या मालिकेसाठी आणि मला तुझं नाटक बघायचं, येईन मी लवकर.
thank you so much. नक्की नक्की या, नक्की या, प्लीज welcome. हां, thank you, thank you so much.
धन्यवाद.